आणि चाल तुम्ही ओळखा. साई हरिजानची चुंबकीय गादी घ्या तुम्ही ताई, राहा निरोगी. घ्या तुम्ही भाऊ, राहा निरोगी. ताई आणि भाऊंनो, राहा तुम्ही दक्ष. ताई आणि भाऊंनो, राहा तुम्ही दक्ष. तुमच्या आरोग्याकडे द्या तुम्ही लक्ष. तुमच्या आरोग्याकडे द्या तुम्ही लक्ष. मणका आणि कंबर, गुडघे आणि टाच. मणका आणि कंबर, गुडघे आणि टाच. यूज करा मॅट, होतील हाडे नीट. यूज करा मॅट, तुमचे होतील हाडे नीट. साई हरिजानची चुंबकीय गादी घ्या तुम्ही ताई, राहा निरोगी. घ्या तुम्ही भाऊ, राहा निरोगी. ताई आणि भाऊंनो, तुम्ही एक ऐका. ताई आणि भाऊंनो, तुम्ही एक ऐका. चुंबकीय गादी एक घेऊनच बघा. चुंबकीय गादी एकदा घेऊनच बघा. डोकं आणि थायरॉइड, बीपी आणि शुगर. डोकं आणि थायरॉइड, बीपी आणि शुगर. यूज करा गादी, तुमचे आजार होतील दूर. यूज करा गादी, तुमचे आजार होतील दूर. साई हरिजानची चुंबकीय गादी घ्या तुम्ही ताई, राहा निरोगी. घ्या तुम्ही भाऊ, राहा निरोगी. दादा आणि वहिनी, तुम्ही घ्या ओ ध्यानी. दादा आणि वहिनी, तुम्ही घ्या ओ ध्यानी. धन आणि पैसा येणार नाही कामी. धन आणि पैसा येणार नाही कामी. निरोगी भारत करूया आपण. निरोगी भारत करूया आपण. CMD सरांचे स्वप्न करू पूर्ण. खरडे सरांचे स्वप्न करू पूर्ण. डिसले सरांचे स्वप्न करू पूर्ण. साई हरिजानची चुंबकीय गादी घ्या तुम्ही ताई, राहा निरोगी. घ्या तुम्ही भाऊ, राहा निरोगी. जय साई.